मृत्तिकेने घासिले अथवा तप्त मुद्रेने लासिले, जरी हे वरी वरी तासिले तरी शुद्ध नव्हे श्रीराम. सेणाचे गोळे गिळिले, गोमूत्राचे मोघे घेतले, माळा रुद्राक्ष घातले, काष्ठमणी श्रीराम. वेश वरी वरी केला, परी अंतरी दोषची भरला, तरी त्या दोषाच्या दहनाला आत्मज्ञान पाहिजे श्रीराम. नाना व्रते नाना दाने नाना योग तीर्थाटणे, सर्वाहुनी कोटी गुणे महिमा आत्मज्ञानाचा श्रीराम. आत्मज्ञान पाहे सदा त्याच्या पुण्यास नाही मर्यादा, दुष्टपातकाची बाधा निरसोन गेली श्रीराम. वेदशास्त्री सत्यस्वरूप तेची ज्ञानियांचे रूप, पुण्य झाले अमूप सुकृते सीमा सांडिली श्रीराम. या प्रचितीच्या गोष्टी प्रचित पहावी आत्मदृष्टी, प्रचिती वेगळे कष्टी होऊच नये श्रीराम. आगाये प्रचितीचे लोक हो, प्रचित नसता वघा शोक हो. रघुनाथ कृपेने राहो प्रत्यय निश्चयाचा श्रीराम. अध्यात्मातला एक उच्च बिंदू ज्याला म्हणता येईल, म्हणजे सांगत असताना सुद्धा समर्थांनी इथे अशी काही उदाहरणं आता या ओव्यांच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवलेली आहेत की माणूस त्याच्या भावनेच्या आहारी जाऊन किंवा त्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार वेगवेगळी कर्म करत असतो, वेगवेगळे प्रकारचे साधनांचे प्रकारही करत असतो, पण पापाचे वळले शरीर पापची घडे तदनंतर. एकदा का आपल्या शरीराला एकदा ती सवय लागली, एकदा ते वळण लागलं की मग ते लागलेलं वळण कधी लवकर ते सुधारत नाही. म्हणून त्या शरीराला वळण लावतानाच लहान मुलांच्यावरती संस्कार का करायचे त्याचं हे मुख्य कारण आहे. लहानपणी जेवढे मुलांच्यावरती चांगले संस्कार होतील तेवढी ती मुलं पुढच्या त्यांच्या भविष्यात, त्यांच्या आयुष्यामध्ये ते निश्चितपणे त्या संस्काराच्या शिदोरीवरती खूप मोठ्या उच्च अशा शिखरावरती जातील. पण मुलांच्यावरती संस्कार करण्यासाठी आधी पालकांनी संस्कारक्षम अशा प्रकारचं जीवन जगण्याची स्वतःला सवय लावून घेतली पाहिजे. नाहीतर लहान लहान मुलं जेव्हा घरातल्या मोठ्या माणसांचं अनुकरण करतात तेव्हा ते अनुकरण करत असताना मोठ्या मंडळींनी, पालकांनी ते पथ्य पाळण्याची आवश्यकता असते की जसं आपण करू तशी आपली पुढची पिढी ती मुलं करणार आहेत. जसं या शरीराला वळण लावावं तसं लावलं जातं, तसं ते लागतं. म्हणून वास्तविक पाप हे शरीरापासून निर्माण झालंय आणि नंतर सुद्धा माणसाकडून बहुतेक अशा प्रकारचं पाप घडतच राहतं. आणि जसं ते पाप आपल्या हातून घडत राहतं, पापाचे वळले शरीर आणि पापची घडी तदनंतर. एकदा पापकर्म करण्याची सवय लागली, कारण मुळात वृत्तीचा स्वभाव आहे पहा आपण, की माणसाला चांगलं काम कर असं 100 वेळा सांगावं लागतं. खरं बोल, न्यायानं वाग, चांगल्या रीतीनं तू तुझं जीवन जग, असं 100 वेळा सांगूनही त्याच्या लक्षात राहत नाही. पण वाईट वागू नकोस असं सांगूनही तो त्याची वृत्ती जी आहे ती वृत्ती अशी वाईट वागण्याकडेच कललेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे चांगलं शिकण्यासाठी आपल्याला शिकवणी लावावी लागते, क्लास लावावा लागतो, पण वाईट वर्तणूक किंवा वाईट वागणं जेव्हा आपण आपल्याकडून अशी कृती घडते, एखादी वाईट कृती, तेव्हा ती वाईट कृती आपण कुठे शिकलेलो नसतो, कुठे जाऊन बाहेर ती आपण कुठेतरी त्याच्यासाठी काही प्रयत्नपूर्वक काही केलेलं असतं असं नाही. पण वाईट कर्म करण्याचं किंवा वाईट चिंतन करण्याची सवय मनाला इतकी लागलेली आहे की त्याचा तो स्वभाव तयार झालाय. म्हणून चांगला विचार कर, चिंतन कर असं अनेक वेळा सांगूनही माणसाच्या लक्षात राहत नाही, पण चिंता करू नको असं सांगूनही माणूस चिंता केल्याशिवाय राहत नाही. हा वृत्तीचा स्वभाव नाही तर काय म्हणायचं याला. तसंच समर्थांनी म्हटलंय की या शरीराला पाप करण्याची, एकदा पापकर्म करण्याची सवय लागली. मनाच्या श्लोकामध्ये समर्थांनी मनाला उपदेश करताना इतका मौलिक उपदेश केलाय. मना पाप संकल्प सोडून द्यावा. का बरं सांगितलं? कारण मनाला पापसंकल्प करण्याची सवय लागलेली आहे, त्याला कोणी शिकवलेलं नाहीये, कुठे त्यांनी क्लास लावलेला नाहीये मनाला वाईट संकल्प करण्याचा किंवा वाईट कर्म करण्याचा. वाईट कर्म आणि वाईट संकल्प कुठंही काहीही न शिकता आपोआप घडत असतं. पण सत्संकल्प, चांगला संकल्प, चांगलं कर्म करण्याची वृत्ती मात्र शिकण्यासाठी अहोरात्र आपल्याला कष्ट करावे लागतात. तसं पापाचे वळले शरीर, मग पापाचं एकदा शरीर पाप करण्याची एकदा शरीराला सवय लागली की मग पापच घडे तदनंतर, समर्थांनी म्हटलंय. मग त्या शरीराकडून दुसरं काय घडणार? आपल्या हाताना सुद्धा कष्ट करण्याची सवय असेल ना एखाद्या माणसाला, तर त्याला कष्ट केल्याशिवाय चैन पडत नाही. पण मुळात माणसाला कष्ट करण्याची सवय मुद्दाम लावून घ्यावी लागते आणि कुठेही कष्टाशिवाय काही न करता तो शांतपणे राहू शकतो, कारण त्याला तशाच पद्धतीने राहण्याची ती सवय झालेली असते. म्हणून पापकर्म करण्याची वृत्ती एकदा माणसाच्या मनामध्ये त्याची तयार झाली की मग पापच हातून घडत असतं. मग ते कशामुळे घडतं? तर अनेक जन्मोजन्मींच्या संस्कारामुळे घडतं. त्यासाठी समर्थ म्हणतात, अंतरी रोग वरी वरी उपचार काय करी. किती सुंदर उदाहरण दिलं. रोग आतमध्ये आहे आणि आतमध्ये रोग असेल एखादा, पोटदुखीचा रोग आहे, पोटदुखीचा आजार आहे आणि काही नाही, तो पोटाला एकदम वरून असा नुसतं वरून वरती मलम चोळतोय, जखम झालेली आहे आतमध्ये आणि ती जखम शुगर असल्यामुळे लवकर भरून निघत नाहीये.
आता त्या जखमेवरती नुसता वरून उपचार करतोय, पण ती वरून उपचार केल्यानंतर तेवढ्यापुरतं ते बरं वाटतं, पण ती जखम सुकण्यासाठी किंवा ती जखम बरी होण्यासाठी आतमध्ये काहीतरी घ्यावं लागेल हो. आतमध्ये घेतल्याशिवाय ती जखम बरी नाही होणार. तसं आतमध्ये असणाऱ्या त्या तत्वाचं स्मरण केल्याशिवाय किंवा त्या तत्वाची पूजा केल्याशिवाय आपल्याला नुसते वरवरचे उपचार करून त्याचा काहीही उपयोग होत नाही. वरी वरी उपचार काय करी. म्हणून वरचं शरीर वरून पाहिलं की इतकं वैभव संपन्न अशा प्रकारचा माणूस आपल्याला पाहायला मिळतो. माणसाचं शरीर वाहिलं की असं किती छान, त्या शरीरावर किती त्याचं प्रेम असतं. पण त्या शरीराचं वर्णन समर्थांनी केलंय, वरी वरी दिसे वैभवाचे. त्याचं शरीर बघितलं की सुंदर सतेज अशा प्रकारचं बलदंड आहे, गोरापान आहे, सुंदर आहे, नक्षत्रासारखं आहे, त्याचं शरीर एकदम चांगलं आहे, सदृढ आहे. पण नुसतं वरवरचं शरीर चांगलं असून, वरवरचं स्वरूप चांगलं असून त्याचा काही उपयोग नाही. समर्थ म्हणतात, वरी वरी दिसे वैभवाचे, आंतरी पोतडे नरकाचे. सगळ्यात अमंगल आणि सगळ्यात जर गहाण अशा प्रकारची अवस्था माणसाच्या शरीरा इतकं बाकीचं आणखीन काही आपल्याला पाहायला मिळत नाही बाहेर. इतकी माणसाच्या शरीरामध्ये आतमध्ये घाण भरलेली आहे, त्याला त्याची कल्पनाही नाहीये. वरून किती काय काय उपचार करत असेल, किती त्याला सजवत असेल, नटवत असेल, किती त्याला आणखीन वरून त्याचं लाड करत असेल, पण समर्थांनी त्याचंही वर्णन करून सांगितलंय की वरी वरी दिसे वैभवाचे, आंतरी पोतडे नरकाचे, जैसे झाकण चर्मकुंडाचे उघडिता नये. असं शरीर आहे, इतकं त्याच्यामध्ये काय काय भरलेलं आहे. म्हणून समर्थ म्हणाले की वरी नुसता आंतरी रोग वरी वरी उपचार काय करी. नुसत्या वरच्या शरीराला नटवण्यापेक्षा, वरच्या शरीराचं वैभव वाढवण्यापेक्षा आतमधली यंत्रणा सुधारण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. पण त्यासाठी उदाहरणं दिली आहेत समर्थांनी की या शरीराला प्रत्येक क्षेत्रावरती तो घेऊन जातो.
तीर्थयात्रेला जातो, तिथे जाऊन मुंडन करतो, नाना तीर्थक्षेत्रावरती जातो आणि तिथे गेल्यानंतर मातीनं सगळ्या शरीराला ती माती लावतो, कारण क्षेत्रावरची माती वरती शरीराला लावली म्हणजे शरीर शुद्ध होईल अशी त्याची मनाची धारणा असते. वेगवेगळ्या प्रकारचे निग्रह केले, मातीनं अवघ सगळं शरीर त्या ठिकाणी घासलं, नाना तप्त मुद्रा केल्या, शरीरावरती उमटवल्या, वरवर शरीर अगदी छानपैकी त्या तासून काढलं, वरून अगदी चांगल्या पद्धतीनं ते तयार केलं, तरी पापी शरीर काही केल्या शुद्ध होत नाही. हे वरचे वरचे उपचार झाले सगळे हो. वरचे तरी उपचार करत असताना हे भान ठेवण्याची आवश्यकता आहे, हे लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे की मी टिळा माळा हे कशासाठी करतोय, काय आवश्यकता असते त्याची. कपाळाला गंध लावणं, भस्म लावणं, काहीतरी कपाळाला कुंकू लावणं किंवा चांगलं काहीतरी असं गंध लावणं, हे कशासाठी? मी त्या परमेश्वराचा अंश आहे, मी त्या परमात्म्याचा अंश आहे, याचं मला स्मरण राहावं म्हणून गंध आहे. मी त्या परमात्म्याशी मला एकरूप व्हायचंय, तोच अंतरात्म्यामध्ये माझा परमेश्वर या ठिकाणी बसलेला आहे, त्याला मी ती माळ घालायची आहे. म्हणून कितीही वरून वरून काय काय सगळे जरी प्रकार केले, काही काही लोक शेणाचे गोळे खाऊन वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या अशा अनुष्ठानं, वेगवेगळ्या प्रकारची अशी शरीराला त्रास देऊन काही काही प्रकारचे साधनं लोक करत असतात. गोमूत्राचे मोघेच्या मोघे घेतात, गळ्यामध्ये रुद्राक्ष घालतात, काष्ठमणी म्हणजे त्याच्या गळ्यामध्ये माळ घाल. इथे समर्थ इतक्या परखडपणानं हे सगळं आपल्या समोर मांडतायत. खरंच विशेष वाटतं की या संतांनी, या महापुरुषांनी एवढं धाडस करावं. वेश वरी वरी केला, अंतरी दोषची भरला. किती वरून वेश सजवला, नटवला, शरीर काही उपयोग नाही. आतमध्ये जर दोष भरलेला असेल, अंतरी दोषची भरला, तरी त्या दोषाच्या दहनाला आत्मज्ञान पाहिजे. नुसता वरचा वरचा वेश करून काही उपयोग नाही, अंतरात्म्यामध्ये त्या आत्म्याचं ज्ञान होण्याची आवश्यकता आहे. म्हणून नाना व्रते नाना दाने नाना योग तीर्थाटणे सर्वाहुनी कोटी गुणे महिमा आत्मज्ञानाचा. म्हणजे व्रत करू नये, दान करू नये, तीर्थाटन करू नये, असं करू नये असं समर्थ कुठेही म्हणत नाहीये, हे समजावून घ्या.
नाही तर एवढंच वाचलं की मग समर्थांच्या वरती आमच्याकडून एक शिक्का कायम ठरलेला आहेच त्यांच्यावरती मारण्यासाठी. तो शिक्का त्यांच्यावरती बसलेला आहे की समर्थांनी अहो दासबोधामध्ये सांगितलंय कशासाठी तीर्थाटन करायचं, कशासाठी माळा घालायच्या, कशासाठी पुरस्चरण करायची. अरे पण समर्थांना त्याच्यातून नेमकं काय सांगायचंय ते समजावून घे. नुसता आत्मज्ञान, त्या दोषाच्या दहनाला आत्मज्ञान पाहिजे. आत्मज्ञान पाहे सदा त्याच्या पुण्यास नाही मर्यादा, समर्थ असं म्हणतात. दुष्ट पातकाची बाधा निरसोन गेली. म्हणून या प्रचितीच्या गोष्टी प्रचित पहावी आत्मदृष्टी, आत्मदृष्टीने ती प्रचिती पहावी. प्रचिती वेगळे कष्टी होच नये. आणि आता समर्थ लोकांना आवाहन करतात, एक प्रकारची हाक देतात की आगाये प्रचितीचे लोक हो. ज्यांनी प्रचिती घेतली त्या लोकांना म्हणतात प्रचित नसता अवघा शोक हो, रघुनाथ कृपेने राहो प्रत्यय निश्चयाचा. रघुनाथाच्या कृपेनं प्रत्ययाचा निश्चय तुमच्या अंतरामध्ये बाणावा आणि आत्मकल्याण साधावं. इतका मौलिक उपदेश समर्थांनी या समासाच्या माध्यमातून आणि या संपूर्ण दशकाच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवलेला आहे. हे जर विचार आपण आत्मसात केले आणि या विचारांचा मागोवा जर आपण अखंडपणानं घेत राहिलो तर आपल्याला आत्मकल्याणाचा निश्चितपणे आपल्याला आत्म्याचा साक्षात्कार हा समर्थांच्या कृपेनं होईल असा पूर्ण आत्मविश्वास आपल्याला वाटतो. समर्थांनी या समासामध्ये हे विचार आपल्या समोर ठेवले. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे चळाचळ निरूपण नाम समास 10वा या ठिकाणी पूर्ण झाला आणि इथे 10वा दशकही पूर्ण झाला. पुढचा दशक जो आहे तो 11वा दशक भीमदशक या नावानं सुरू होईल. तो आपण उद्याच्या दासबोध चिंतनामध्ये पाहू. जय जय रघुवीर समर्थ.